Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहराचे विकास पुरुष म्हणजेच प्रताप सरनाईक साहेब मीरा भाईंदर शहरात या न त्या विषयाला घेऊन मीरा भाईंदर शहरामध्ये विकासाचा गंगा वाहणारे आणि मीरा भाईंदर शहरात विकास करणारे विकास पुरुष आमदार प्रताप सरनाईक यांनी ज्याप्रमाणे संबंध भारत देशात नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान राबवून संपूर्ण भारताला एक स्वच्छतेचा संदेश दिला, त्याच स्वच्छता संदेशाचा आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना आपला आदर्श समजून मीरा भाईंदर शहरात स्वच्छताचे महत्त्व पटवून देण्याकरता आमदार प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदर शहरात स्वच्छता राखण्याकरिता कचरा या विषयावर अभ्यास करून व सतत मीरा भाईंदर शहराचा विकास साधण्याच्या हेतूने मीरा भाईंदर शहरामध्ये टॅगो मोटार व तसेच प्रत्येक सोसायटी, प्रत्येक चाळ, बिल्डिंग, प्रत्येक ठिकाणी कचरापेटीची व्यवस्था करून देण्याचा निर्णय आमदार प्रताप सरनाईक यांनी घेतला व या विषयाची सविस्तर माहिती देण्याकरिता त्यांचे असलेले जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी एक पत्रकार परिषद संपन्न केली व या सर्व विषयाचे महत्त्व विशद करून देत असताना आमदार सरनाईक यांनी सांगितले की ओला कचरा व सुका कचरा याचे पासून कशा पद्धतीने प्रोजेक्ट तयार केला जातो. एक ठिकाणी खत निर्माण केला जातो तर दुसऱ्या ठिकाणी टी शर्ट निर्माण केले जातात. अशा पद्धतीने या ठिकाणी कार्यकर्ता व तसेच पत्रकारांना मार्गदर्शन करून आमदार प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदर शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी कचरा कुंड्या व तसेच टॅगो गाडीची व्यवस्था करून मीरा भाईंदर शहरामध्ये शून्य कचरा व स्वच्छ मीरा भाईंदर या पद्धतीने योजना राबविण्याकरता महाराष्ट्र शासनाकडून दीडशे कोटीचा निधी मीरा भाईंदर शहराकरता आणलेला आहे.
पासून नमस्कार. नेहमीप्रमाणे आता निवडणुका आहेत. निवडणुका म्हटल्यानंतर जी जी काही विकास कामं महापालिकेच्या माध्यमातून किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून केली जातात त्यासाठी तुम्हाला आमंत्रित केलं जातं.
चला तर मग पाहूया या सर्व विषयावर आमदार प्रताप सरनाईक यांनी आपली काय प्रतिक्रिया दिली व मीरा भाईंदर शहर हे स्वच्छ करण्यासाठी काय सांगितलं पाहूया पुढील बातमीमध्ये.
मी गेल्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं की राज्य शासनाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे मीरा भाईंदर महापालिकेला जास्तीत जास्त निधी देण्यासाठी नेहमीच पुढाकार घेत असतात.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
किंबहुना जास्तीत जास्त विकास कामांसाठी पैसे हे मीरा भाईंदर महानगरपालिकेला दिले. माननीय मुख्यमंत्र्यांनी मी एक विनंती केली होती की उत्तनचा कचरा जो डम्पिंग ग्राउंड आहे त्याचा फार विषय हा दिवसेंदिवस दिवसेंदिवस मोठा होत चाललेल्या मध्यंतरीच्या काळामध्ये आग लागलेली असताना त्या उत्तन आणि डोंगरी परिसरातले अनेक लोकांना विविध प्रकारचे आजार झाले आणि धुराच्या त्रासामुळे खूपच त्रास त्यांना सातत्याने होत राहतो. किंबहुना उत्तन डम्पिंग ग्राउंडचा जो मैला आहे तो मैला समुद्रामध्ये सोडला जात असल्या कारणानं मासेमारी करणं सुद्धा लोकांना कठीण जातं. किनाऱ्याजवळचे मासे तर मृतावस्थेत किती वेळा आढळलेले आहेत. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केल्यानंतर मीरा भाईंदर महानगरपालिकेला ह्या कचरा प्रकल्प माझ्या विधानसभा मतदारसंघात राबवण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी एकशे पन्नास कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्या प्रकल्पातून किंवा त्या पैशातून मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील माझा विधानसभा मतदारसंघ पूर्णतः कचरामुक्त करण्याचा माझा एक मानस आहे. आणि त्यासाठी मी म्हणजे अभिमानाने ह्या ठिकाणी सांगतो की ठाणे महानगरपालिकेनं पण पुढाकार घेतलेला आहे आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेनं सुद्धा ह्या कामी पुढाकार घेतलेला आहे. पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा काल वाढदिवस होता सतरा तारखेला, पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलं आणि पंधरा दिवसांनी योगायोगानं आज आम्ही हा प्रकल्प जो राबवतोय, कारण स्वच्छतेच्या बाबतीत ते फारच स्वच्छता दूत म्हणजे म्हणून जगामध्ये परिचित आहे. आणि दोन ऑक्टोबरला महात्मा गांधीजींचा दोन ऑक्टोबरला जयंती आहे. तर ह्या मधल्या पंधर पंधरवाड्यामध्ये ठाणे महानगरपालिकेतर्फे विविध उपक्रम राबवले जात आहेत आणि मीरा भाईंदर महापालिकेच्या वतीनं सुद्धा ह्या महापालिका क्षेत्रातील माझ्या मतदारसंघामध्ये शून्य कचरा मोहीम आम्ही राबवतोय. त्यासाठी खाली प्रात्यक्षिक तुम्हाला मी दाखवतो. टोगो व्हॅन आम्ही घेतलेले आहे आणि ह्या टोगो व्हॅन वीस टोगो व्हॅन ह्या शहरामध्ये विविध ठिकाणी जातील आणि ओला कचरा जो आहे तो त्या टोगो व्हॅनमध्ये टाकल्यानंतर सात दिवसानंतर म्हणजे रोज दीड टन कचरा ती टोगो व्हॅन एका एक टोगो व्हॅन घेऊ शकते. आणि त्यामध्ये दर सातव्या दिवशी त्या टोगो व्हॅनमधून कचऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला खत निर्मिती झालेली बघायला मिळेल. अशा प्रकारच्या वीस टोगो व्हॅन ह्या मीरा भाईंदर महापालिका क्षेत्र आणि त्याचबरोबर वीस टोगो व्हॅन ह्या ठाणे महानगरपालिका क्षेत्रासाठी आम्ही घेतलेले आहेत किंवा घेत आहोत. ते आता चालू होईल पुढल्या महिन्यापासून शहरामध्ये फिरायला. आणि अतिशय सुंदर प्रकल्प हा असल्या कारणानं स्वच्छतेच्या बाबतीत फारच महापालिकेनं पुढाकार घेतलेला आहे, मला सहकार्य केलेलं आहे. दोन प्रकल्प आम्ही जे जो ओला कचरा सुका कचरा तो वेगळा करून तो डिस्पोज करण्यासाठी प्रकल्प सुद्धा मीरा भाईंदर महापालिकेमध्ये राबवले. दोन प्रकल्प ठाण्याला गायमुख आणि त्याचबरोबर नागला बंदर येथे राबवतोय. त्यामुळे स्वच्छता ही काळाची गरज आहे ओळखून पर्यावरणाच्या दृष्टीने आम्ही हा पाऊल उचलतोय. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की गांधी जयंतीच्या दिवसापासून ह्या मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील प्रत्येक इमारतीला, प्रत्येक चाळीला आम्ही दोन डस्टबिन देतोय. हे डस्टबिन ओला आणि सुका कचरा वेगवेगळा करण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. डस्टबिन तर महापालिकेच्या वतीनं राज्य शासनाने दिलेल्या निधीतून आम्ही देणार आहोत, पण लोकांचं सुद्धा सहकार्य असणं गरजेचं आहे. लोकांनी त्या डस्टबिन अशा वेगळ्या म्हणजे त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा लोकांची आहे. लोकांमध्ये सुद्धा काहीतरी कचऱ्याच्या बाबतीत परिवर्तन होणं गरजेचं आहे. त्यामुळे चाळ असू द्या, इमारत असू द्या, जुनी इमारत असू द्या किंवा सोसायटी असू द्या, प्रत्येक इमारतीच्या खाली ह्या दोन डस्टबिन दिसतील. त्यामध्ये सुका कचरा वेगळा आणि ओला कचरा वेगळा टाकण्याची त्यांनी सुरुवात करायची दोन ऑक्टोबर पासून. आणि त्याचबरोबर काही डस्टबिन अशा आहेत त्या आम्ही रस्त्यावर ठेवणार आहोत, फुटपाथवर, ज्या ठिकाणी बस स्टॉप्स आहेत, ज्या ठिकाणी लोकांची रहदारी जास्त आहे, ज्या ठिकाणी शाळा आहेत, ज्या ठिकाणी महाविद्यालय आहेत किंवा ज्या ठिकाणी काही अशी दुकानं आहेत की त्या दुकानातून कचरा निर्माण होतो, तर अशा ठिकाणी ह्या स्टीलच्या डस्टबिन ठेवल्या जातील, जेणेकरून लोकांना त्या डस्टबिनच्या माध्यमातून आपला कचरा जो आहे तो टाकावा लागेल. तर ही पहिल्यांदा ही मोहीम जी आहे राज्य शासनानं दिलेल्या निधीतून मीरा भाईंदर महापालिकेच्या वतीनं मी चालू करतोय. दोन ऑक्टोबर रोजी त्याचा शुभारंभ आहे, परंतु त्यापूर्वी ह्या डस्टबिन आम्ही सगळ्या नागरिकांना देणार आहोत, जेणेकरून नागरिकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण स्वच्छतेच्या बाबतीत निर्माण होईल.
ते फक्त ओला भाजीला
सध्या घेतलेले आहे.
प्रॉब्लेम सध्या असं आहे साहेब की ओला आणि सुका एक चांगली व्यवस्था आहे, परंतु नागरिक स्वतःच हा ओला आणि सुका वेगळा करून देत नाही आणि त्याचा खत निर्मितीला मोठा प्रॉब्लेम होतो.
नाही, म्हणून आपण ते दोन डस्टबिन प्रत्येकाला येतोय.
हो, पण डस्टबिन देऊन सुद्धा लोक करत नाही, ती अजून जनजागृती झालेली नाही.
बघा, म्हणून मी माझं असं म्हणणं आहे की तुम्ही म्हणता ते एक हजार एक टक्के खरं आहे, किती आपण केलं तरी पण त्याच्यामध्ये मला असा विश्वास आहे की आज तेवढ्या मोठ्या प्रमाणात नाही, पण हळूहळू हळूहळू नागरिकांमध्ये निदान त्यांना थोडंसं वाटेल की नाही, आपण स्वच्छतेच्या बाबतीत जसं परदेशामध्ये स्वच्छतेच्या बाबतीत प्रत्येक नागरिक, राहणारा नागरिक हा आग्रही असतो, तसं आपल्या नागरिकांमध्ये तेवढी अजून
जागरूकता नाही आहे.
जागरूकता नाहीये. पण आपण प्रयत्न करूया जेणेकरून त्याला भले काही नाही पण दहा वीस टक्के का होईना पण त्याला काहीतरी यश प्राप्त होईल.
सर, आपला उपक्रम चांगला आहे खूप ओल्या कचऱ्या संदर्भात. मात्र डम्पिंगवरती मागच्या अनेक वर्षापासून कचरा साठलेला आहे, बायोमायनिंग ठप्प आहे, पालिका कंत्राटदारावर कारवाई करत नाही. त्या संदर्भात सर आपण काही पाठपुरावा?
नाही बघा, मी फक्त आज पॉझिटिव्ह हा विषय घेऊनच बसलोय. तुम्ही म्हणता हा विषय तर गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. बायो बायोमायनिंगचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी काम केलेलं नाही, कारण जवळजवळ दोन वर्षापासून ते टेंडर झालेलं आहे, परंतु तो कॉन्ट्रॅक्टर पळून गेलाय. दोन ते तीन वेळा त्या बाबतीत माननीय आयुक्तांना मी सांगितलं, त्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं की त्यांनी सांगितलं त्या ठेकेदाराला काढून आम्ही नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमतो, परंतु अद्यापर्यंत झालं नाही, काही झालेलं नाही वस्तुस्थिती आहे. परंतु महापालिकेच्या ह्या दिरंगाईमुळे किंवा ठेकेदाराच्या चुकी चुकीमुळे बिचारा त्या उत्तनकरांना, डोंगरीवासियांना मनस्ताप सहन करावा लागतो ना. त्यामुळे प्रशासनानं सुद्धा पाठपुरावा करून ते लवकर निर्णय लावावा, कारण ही गोष्ट तुम्ही जी आज सांगता ते सहा महिन्यापासून मी पण ऐकतोय, तुमच्याच वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातम्यांवर आम्ही ऐकतोय की बाबा नाही आता तरी काहीतरी मार्ग निघेल. परंतु शेवटी लोकप्रतिनिधींनी सुद्धा किती पाठपुरावा करायचा याला सुद्धा लिमिट आहे.
हिंदी हिंदी एक मिनिट.
सर, पहिले जसं आपण उल्लेख केला
मुख्यमंत्र्यांच्या जो नगरविकास विभाग आहे त्या निधीतून आम्हाला हे पैसे दिलेले आहेत.
ते क- कशासाठी वापरलं जाणार आहे? जसं आपण उल्लेख केला बायोमायनिंगचा, कॉन्ट्रॅक्टरनी पालिकेला पत्र दिले पैसे मिळत नाही म्हणून.
हा नाही, तर ते ह्या टोगो व्हॅन टोगो व्हॅन डस्टबिन आम्ही तर अशाही काही ह्या याच्या स्टीलच्या डस्टबिन, साध्या डस्टबिन अशा दोन डस्टबिन मध्ये प्रकार आहेत. आम्ही काही डस्टबिन आहे सोलरवर चालणारा डस्टबिन आहे, म्हणजे तो कचऱ्याचा जो सुका कचरा आहे त्याचा विल्हेवाट जागेवर लागेल अशा सुद्धा आम्ही सोलरच्या माध्यमातून काही डस्टबिन आलेले एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
कचरे से खाद की प्रक्रिया क्या होगी?
तुझ्या
तो पण आम्ही करतोय. आणि त्याचबरोबर ह्या ज्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी प्लांट उभारण्यासाठी हा
सर सर
सर पहले हिंदी में करो, फिर उसके बाद
आता नवीन तुम्ही लावणार त्याची सुरक्षा आणि त्याचं मेंटेनन्स ते कसं राहणार आहे?
ही पूर्ण जबाबदारी बघा, आम्ही सोसायट्यांना दिलं तर सोसायट्यांकडनं आम्ही पत्र लिहून घेणार आहोत आणि ती जबाबदारी पूर्ण सोसायटींची आणि त्या चाळीची राहणार. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे लोकप्रतिनिधी म्हणून की लोकांमध्ये जेवढा अजून ह्या कचरा आणि ह्या समस्यांबाबतीत प्रचार प्रसार व्हायला पाहिजे आणि मानसिकता लोकांची अजूनपर्यंत तिथपर्यंत पोहोचलेली नाही, पण शेवटी काही लोक पोहोचत नाही मानसिकतेमध्ये, म्हणून आपण काही करायचंच नाही असं नाही. तर आपण आपलं काम चालू ठेवायचं आहे. एक ना एक दिवस या गोष्टीमध्ये सुधारणा होतील.
महापालिकेशी चर्चा झाली की आता दोन ऑक्टोबर पासून वन फॉर्टी सिक्सचा जो कचरा आहे तो उत्तरला न देता तुम्ही इथेच सगळा
नाही नाही बघा, पूर्वीचा तो कचरा प्रकल्प अजून चालू झालेला नाही. हे पैसे दिलेले आहेत आणि पैशाच्या माध्यमातून ही योजना आम्ही चालू करतोय. त्याला दोन चार महिने लागणार, परंतु ते आचारसंहितेच्या काळामध्ये वगैरे त्यांचे प्रशासकीय हे चालू राहणार. मी माझ्या हो ऑटोमॅटिक इकडे वापर झाला की तिथला कचरा कमी होणार ना.
हळूहळू टप्प्याटप्प्याने कमी करणार तिकडचा.
आणि ओल्या कचऱ्याला का आम्ही प्राधान्य देतो ते पण तुम्हाला सांगतो. सुका कचऱ्याला तर आता मी परवा एका गणेशोत्सवामध्ये गेलो होतो, त्या गणेशोत्सवामध्ये मला शाल घातली. मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्या गणेशोत्सवाच्या त्या लोकांनी, मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की पालघरला एक कंपनी आहे, प्लास्टिक पासून ते टी शर्ट्स आणि अशा शाली वगैरे बनवतं. म्हणजे माझा मला मी आता पालघरला एकदा जायचा विचार करतोय की जेणेकरून ही जनजागृतीची जी गरज आहे ना, ही ती गरज होईल. म्हणजे ओल्या कचऱ्याला कोणी गिऱ्हाईक मिळत नाही म्हणून आपण खत करतो, पण सुक्या कचऱ्यासाठी अनेक गिऱ्हाईक असतात, म्हणजे त्याच्यापासून काहीतरी नवीन नवीन गोष्टी घडत असतात. म्हणून तर आपण हळूहळू करूया ना प्रयत्न. दीडशे कोटी काही छोटी अमाऊंट नाहीये ना एका मतदारसंघात, म्हणजे अर्ध्या भागासाठी. तर त्या दीडशे कोटीत हे सगळे आपण चार पाच विविध प्रकल्प राबवतोय आणि लोकांनी म्हणजे निदान थोडंसं त्यांना काहीतरी वाटावं म्हणून आपण डस्टबिन देतोय त्यांना, त्यांच्याकडनं पत्र घेऊन, जेणेकरून त्याची डस्टबिनची सुद्धा निगा देखभाल त्यांनाच करायची आहे.
या टोगो अख्खी
सर एक मिनिट.
परिसर आहे त्या परिसरात म्हणजे पाचशे मीटरचा जो परिसर आहे त्याच्या सेंटरला ती टोगो व्हॅन उभी राहील, एक टोगो व्हॅन, जेणेकरून लोकांना त्या ठिकाणी जर ओला कचरा टाकायचा असेल तेही होईल, किंवा सोसायटीच्या गेटवर जे काही त्यांचे कर्मचारी असतात ते आता मी प्रात्यक्षिक खाली तुम्हाला दाखवतो.
एक एक टोगो आहे.
तर ते कर्मचारी जे असणार ते कर्मचारी येणार आणि सुका कचरा वेगळा म्हणजे महापालिकेच्या गाड्यांमध्ये घेऊन जाणार आणि ओला कचरा टोगो व्हॅनमध्ये टाकणार.
अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.